नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा.
खरसुंडी येथे धनगर बांधवाचे शेळ्या मेंढ्याचे ठिय्या आंदोलन. धनगर समाजाला अनुसूचित जाती जमातीच्या सवलती लागू करण्यासाठी पंढरपूर येथे धनगर समाज बांधव उपोषण करीत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी धनगर समाज बांधवांनी महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन करावे असे आवाहन केले होते. खरसुंडी येथील धनगर समाज बांधव शेळ्या मेंढ्याचं मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले होते. धनगर समाजास एसटीच्या सवलती लागू कराव्यात, येळकोट येळकोट जय मल्हार, धनगर समाज एकजुटीचा विजय असो अशा घोषणाने संपूर्ण परिसर दणाणून सोडला. या खरसुंडी आटपाडीकडे जाणारा रस्ता, भिवघाटकडे जाणारा रस्ता, धरेकडे जाणारा रस्ता असे सगळे रस्त्याचे चक्काजाम केले होते. या आंदोलनामध्ये भाजप सांगली जिल्हा महामंत्री विकास काळेबाग, कैलास शेडगे, विलास जानकर, तानाजी क्षीरसागर, संजय कोळेकर, गजानन खरात, रघुनाथ मोहोळ, रघुनाथ येळे, मोहन पडळकर, अंकुश यमगर, दिलीप चोपाडे, काशीनाथ चौपाडे, तानाजी खटरे, नवनाथ खटारे, दादा खरात, दिलीप जानकर, राहुल गुरव, हिरा वाघमोडे, रोहन येळे, बापू येळे, सचिन येळे, नाता येळे, संजय खटरे, भारत देऊत, अक्षय चोपाडे, प्रवीण बेरगळ, संतोष कोळेकर, रमेश कोळेकर, अर्जुन गुडकडे, अशोक बुडे, तुकाराम राजगे, माणिक खोकरे, बापू थोरात, आप्पा माने, इंदुराव खटरे, छगन साळुंके इत्यादी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.
प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSEBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.